नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर बरेच वेळेस असं होतं की रोजचं जेवण करून किंवा रोजचं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, तर थोडासा हलकासा चेंज आपल्या तोंडाला म्हणा किंवा जिभेला म्हणा तर पाहिजे असतो. त्यासाठी एकदम झटकीपट बनणारं आणि एकदम टेस्टी, जे की आपण आजारी जरी पडलो तरी खाऊ शकतो, चांगले असलं तरी खाऊ शकतो किंवा मुलांना कधी काही वेगळं द्यावं म्हटलं तरी तेही देऊ शकतो. तर असं आज आपण बनवणार आहोत उपमा किंवा उपीट, रव्याची उपीट. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी मिरची, परत कढीपत्ता, एक मोठा कांदा चिरलेला, कोथिंबीर आणि डाळवा, शेंगदाणे आणि रवा. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये हलकंसं थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपण रवा कसा भाजतो त्यावरून आपलं शिरा किंवा उपीट हे किती टेस्टी होणार हे त्या रवा भाजण्यावरून ठरलेलं असतं. तर मी रवा भाजायची पण प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तर थोडासा तेल टाकलेलं आहे थोडंसं मी यात. आता यात आपण तुम्हाला हवा तितका रवा यूज करू शकतो. मी साधारणतः 1 ते 1.5 वाटी रवा यात यूज करते. तर याला आपण भाजून घेऊ छानपैकी. रव्याला असं भाजायचं आहे की हलकासा ब्राऊन झालेला पाहिजे आणि मस्त असा खमंग असा वास यात आलेला पाहिजे. <clears throat> तर याला मी आता भाजून घेते. मी मोठा फ्लेम करूनच भाजते. जर मोठा फ्लेम केलात तर थोडंसं लक्ष द्या, नाहीतर रवा हा करपून जातो पटकन, खाली करपून चिटकून बसतो कढईला. त्यामुळं थोडंसं लक्ष देऊन भाजा. नसेल तर लहान फ्लेम करा, छोटा फ्लेम करून कमी फ्लेममध्ये पण तुम्ही इकडं तिकडं थोडं काम करत भाजू शकता, असं काही नाही. तर मी फ्लेम मोठंच ठेवलेलं आहे. आता आपण याला भाजून घेऊ. तुम्ही रवा जेव्हा भाजता तेव्हा भाजण्या अगोदर एकदा स्वच्छ करून घ्या. सहसा पॅकेटमधल्या रव्यामध्ये काही नसतं, पण जे लोक खुला रवा घेतात त्यात थोड्याशा आळ्या वगैरे असतात, तर एकदा चेक करूनच मग भाजायला घ्या. आता यात म्हणचाल तुम्ही की हां बाबा ह्या रव्यामध्ये काळं काळं काय दिसतंय, तर माझं तेल होतं अगोदर, याच कढईत मी थोडंसं तळण तळून घेतले होते, त्याच कढईत मी आता हा रवा पण बनवते. तर ते तळणामधलं थोडंसं राहिलेलं आहे.
50-75% आपला रवा भाजलेला आहे, छान असा खमंग वास पण येतोय. याला फक्त करपू देऊ नका, न करपता छान असतं मस्त खमंग वास येऊपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. ऑलमोस्ट आपला भाजलेलाच आहे. बघा कलरसुद्धा चेंज झालेला आहे रव्याचा, हलकासा गोल्डन ब्राऊन कलर दिसतोय. आता करपायला लागला रवा, म्हणून लहान करायचं. तर आपला रवा हा भाजून झालेला आहे. याला मी एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवते. सोबतच मी पापड आणि रवा असं हे कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. तर मी आता पापड भाजून घेते, तळून घेते अगोदर, मग आपण रव्याची रेसिपी स्टार्ट करूया. चला तर मग आपले पापड हे भाजून झालेले आहेत. आता आपण उपीट किंवा उपमा, काही जण उपमा म्हणतात, काही जण उपीट म्हणतात, तर बनवायला घेऊया. आता तेल आपलं गरमच आहे, त्यामुळं तेल गरम करत बसायची काही गरज नाही. जस्टच मी तेल थोडंसं काढून बाकीचं तेल इथं यूज करायला घेतलेली आहे. तर यात जाईल आता आपली जिरे आणि मोहरी. अगोदर मी थोडीशी मोहरी टाकते, थोडीशी म्हणजे अर्धा चमच, आणि त्याचबरोबर अर्धा चमच जिरे. त्यानंतर जाईल आपला कढीपत्ता. कढीपत्ता हा मी जिरे मोहरीच्या नंतर यासाठी टाकलेला आहे, जेणेकरून त्याचा जो स्वाद आहे, जे फ्लेवर आहे कढीपत्त्याचं, ते एकदम भरभरून भेटेल आपल्याला उपीटामध्ये. तर त्यानंतर मी हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरव्या मिरचीला हलकासा फ्राय होऊ द्यायचा आहे. त्याचा थोडासा कच्चापणा जो आहे तो निघून गेला की आपण लगेचच कांदा टाकणार आहोत. हलकंसं फ्राय झालेली आहे. तर आता यात मी कांदा टाकते. जर तुमचे कच्चे शेंगदाणे असतील तर कांदा टाकल्यानंतरच तुम्ही शेंगदाणे टाका लगेच. नसेल भाजलेले असतील तर कांद्याला फ्राय होऊ द्या, मग आपण <clears throat> शेंगदाणे आणि डाळवा टाकून घेऊया. तर याला फ्राय होऊ द्या. एक यात असं करायचं की जर कांदा लवकर भाजायचा असेल आपल्याला तर जेव्हा आपण याला फ्राय करायला टाकतोय त्यावेळेसच थोडंसं मीठ, म्हणजे चिमूटभर मीठ, एक पाव चमचाही नाही, थोडंसं कमी आहे, नंतर चवीनुसार तर आपण टाकणारच आहोत त्यात. असं केल्यानं कांदा हा पटकन फ्राय होतो, जास्त वेळ घेत नाही फ्राय होण्यासाठी.
थोडासा हलका कांदा फ्राय झालेला आहे. आता यात टाकूया आपण हळद. पाव चमचा हळद टाकते मी. जास्त आपण हळद जर पडली तर कडवटपणा येईल त्यात, त्यामुळं पाव चमचा हळद टाकलेली आहे. 1.5 वाटी रवा आहे माझा. आता आपण यात टाकणार आहोत हे शेंगदाणे आणि डाळवा. आता लगेचच आपल्या यात जाईल पाणी. आता आपला 1.5 वाटी रवा आहे, म्हणजे 2 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण रव्यासाठी खूप पाणी लागतं. मी तर ग्लासने टाकते, मला अंदाज आहे बरोबर, त्यामुळं. पण तुम्हाला जर अंदाज देण्यासाठी सांगत आहे की जर रवा तुमचा 1.5 वाटी असेल तर अर्धी वाटी एक्स्ट्रा टाका, जर 1 वाटी असेल तर 1.5 वाटी टाका. 1 वाटी रवा असेल तर 1.5 वाटी पाणी, 1.5 वाटी रवा असेल तर 2 वाटी पाणी, फक्त अर्धी वाटी एक्स्ट्रा पाहिजे पाणी. आता यात आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि याला उकळी येऊ द्या. उकळी आल्याशिवाय रवा जो आहे तो टाकायचा नाही. आणि मीठ टाकणार आहोत सोबतच आपण यात, चवीनुसार मीठ टाका. मी अर्धा चमचा आणि थोडंसं वरती टाकलेलं आहे. थोडंसं मीठ मी कांदा फ्राय करते वेळेस पण टाकलेला होता. आता आपण याला छान अशी एक उकळी येऊ द्या, मग आपण रवा टाकूया. चला तर मग आपल्या पाण्याला ही उकळी आलेली आहे छानपैकी. आता गॅस आपण लहान करूया आणि एका हातात रवा आणि एका हातात ही जे भांड्यातलं जे चमचा आहे कढईतला तो असा फिरवायचा आणि थोडं थोडं रवा टाकायचं, जेणेकरून आपल्या रव्याचे हे गाठी होणार नाहीत आणि छान असा आपला हा रवा बनेल. बघा जसं मी फिरवते तसं फिरवा, म्हणजे गाठी याचे बनणार नाही. जर गाठी बनले तर रवा ह्या उपीट किंवा उपमा हा खायला व्यवस्थित लागणार नाही.
तर याला मी मस्त असं हलवून घेतलेलं आहे. आता आपण याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घेऊया, जेणेकरून आता हे सध्याला तुम्हाला पातळ वाटत असेल, पण जेव्हा हे वाफेल तेव्हा एकदम हॉटेलमध्ये जसा भेटतो आपल्याला तसाच हा उपमा आपल्याला खायला भेटेल. तर 2 मिनटं आपलं हे उपीट मी वाफवून घेतलेलं आहे. आता याला छान असं मोकळं करून घ्यायचं आहे. बघा हे घट्ट पण झालेलं आहे. आता आपल्याला थोडंसं खालीवर करून घ्यायचं आहे आणि यातला जो चिकटपणा आहे तो निघून जाईल आणि एकदम मोकळं मोकळं असं छान हॉटेलसारखं हे उपीट आपल्याला खायला भेटेल. तुम्ही कुठेही रेस्टॉरंटमध्ये वगैरे जा किंवा रेस्टॉरंटमध्ये सहसा भेटतं पण भेटत नाही, पण साध्या नॉर्मल जर हॉटेलमध्ये गेलात तुम्ही उडपीमध्ये वगैरे नाश्ता करण्यासाठी तर असंच हे तुम्हाला भेटतं खायला. आणखीन 1-2 मिनिट याला मी वाफवणार आहे, मग आपण याला सर्व करूया. चला तर मग आपला उपमा हा वाफून झालेला आहे मस्तपैकी आणि छान असा मोकळा मोकळा सुद्धा झालेला आहे, एकदम चिकट वगैरे तसं काही झाला नाही. तर आता याला मी सर्व करायला घेते आणि गॅस ऑफ केलेला आहे. एकदम मस्त गरमागरम असा हा आपला उपमा तयार झालेला आहे. हे आपला उपमा आणि सोबतला पापड. थंडीचे दिवस आहेत, काहीतरी गरमागरम चटपटीत खावं वाटतं प्रत्येक वेळेस, तर असं हे तुम्ही बनवू शकता तुमचा मेनू. चला तर मग बनवून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.